संडेला आहे, तर आपण करूया आज सुरुवात वांग्याचं भरीत. तर इथे पहा, मस्त असं वांगं आणलं होतं मी. आता या वांग्याला इथे मध्ये असं मी चाकूनी असं टोचून घेतलं आहे, म्हणजे असे छिद्र केलेले आहे, जेणेकरून आतमधून पर्यंत छान असं हे भाजल्या जाईल. मी दाखवते एक वेळा तुम्हाला. तर हे वांगं आहे, वांग्याला अशाप्रमाणे इथे असं असं मध्ये असं आपल्याला बस टोचून घ्यायचं आहे थोडं, असं असं एकदम आरपार नाही करायचं, असं थोडंसं असं टोचून घ्यायचं आणि मग याला भाजून घ्यायचं आहे छान. ते मी गॅसवर अशी जाळी ठेवून घेतलेली आहे, तुम्ही डायरेक्ट भाजलं तरी चालेल, चुलीत भाजलं, चूल असेल तुमच्याकडे तर त्यावर ते एकदम छान लागतं हे भरीत. तर इथे पहा, मी अशी जाळी ठेवून घेतली आहे आणि आता याला मीडियम फ्लेमवर छान आपल्याला हे वांगं भाजून घ्यायचं आहे. भाजलेल्या वांग्याचं भरीत काही वेगळंच लागतं. आणि आता तोपर्यंत भाज्या कापून घेते मी, चिरून घेते. आता इथे मेथी आहे, मेथी स्वच्छ धुवून निवडून स्वच्छ धुवून इथे बारीक चिरलेली आहे. त्यानंतर तीन अशा मोठ्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, एक साधा कांदा, तुम्हाला साधा नसेल तर पातीचा टाकू शकता, मी पातीचाच टाकणार आहे. त्यानंतर वाटाण्याच्या शेंगा आहे, मिरची आहे, मिरचीचा आपल्याला ठेचा करायचा आहे, मुळा खायला छान वरून असं मस्त कोथिंबीर छान आज भरीत करायचं आहे. आणि टोमॅटो पण घ्यायचे आहे, मी टोमॅटो घेते, बारीक कट करून घ्यायचे आहे टोमॅटो. वांगं चेक करत जायचं, म्हणजे एक साईड झाली की याला अशी पलटवत जायची, म्हणजे सगळ्या बाजूनी व्यवस्थित हे भाजलं जाईल. एक साईड शिजलं आहे, आता ही अजून टर्न करायची बाजू आणि अशा पद्धतीने छान असं मी पूर्ण वांगं भाजून घेते. भाज्या कट करून घ्यायच्या आहे, टोमॅटो अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. इथे पटापट असं भाज्या कट करून घेते. इथे मी मोठा एक अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, कारण हा टोमॅटो खूप मोठा होता, छोटे असेल तर दोन घेतले तरी चालेल. आणि एकदम जास्त भाज्या पण नको, नाही तर मग वांग्याची टेस्ट लागणार नाही, त्यामुळे भाज्या पण आपल्याला थोड्या मीडियमच टाकायच्या आहे. तर इथे हे टोमॅटो आपण चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आहे बारीक चिरलेली धुवून घेतलेली स्वच्छ मेथी. आता आपल्याला इथे थोडेसे वाटाण्याचे मी दाणे आहे थोडे काढून घेते.
थोडेसे आपल्याला वाटाण्याचे दाणे पण लागणार आहे. एक छान अशी चव लागते आणि हिवाळ्यातलं भरीत म्हटलं की खूप पौष्टिक, कारण सगळ्या भाज्या राहतात या आणि सगळ्या भाज्या मिळतात आता या सीझनमध्ये. आणि बाकी सीझनमध्ये कसं आपण मेथी वगैरे एवढं घालू नाही शकत, हिरवा कांदा वगैरे, आता स्वस्त आणि छान मिळतो. तर तुम्ही पण अशा पद्धतीने मी सांगते अशा पद्धतीने भरीत करून पहा. खूप जण वांग शिजवून किंवा बारीक चिरून अशा पद्धतीने करतात भरीत, पण हे जे भाजून आहे याचं खूप वेगळीच टेस्ट लागते. कोणी कोणी कच्चं पण खातं, म्हणजे फोडणी घालत नाही कच्च्या भाज्या, आणि असं भाजलेलं वांग्याचं वांग अशा पद्धतीने पण खातात. तर जास्त नाही, आपल्याला एक पाच सहा इथे वाटाण्याच्या शेंगा मी दाणे काढून घेतलेले आहे. थोडासा मी हिरवा पातीचा कांदा स्वच्छ धुवून चिरून कापून घेते. तर ही कांदा पात मी स्वच्छ धुवून घेतली आणि त्याला बारीक अशी चिरून घ्यायची आहे. साधा पण कांदा तुम्ही थोडा टाकू शकता आणि थोडीशी पात टाकायची. अशा पद्धतीने मी ही कांद्याची पात चिरून घेते. आणि इथे मी दोन मिरच्या आहे, तर या दोन मिरच्या अशा बारीक कापून घेते कैचीनी. मिरची जर कैचीनी कापली तर हाताला तिखट लागणार नाही, त्यामुळे ही एक टीप लक्षात ठेवायची. मिरची कापताना कधी कैचीनी कापायची, जी आपली स्वयंपाकातली कैची असते भाज्या कापायची. कोथिंबीर किंवा पातीचे कांदे वगैरे, मेथी अशा काही गोष्टी असतात ज्या आपण कैचीनी कापू शकतो. तर भाजीची अशी कैची मिळते आणि ती घेऊन अशा पद्धतीने मी मिरची कापते, जेणेकरून हाताला तिखट लागणार नाही. अशा पद्धतीने एवढ्या आपल्याला भाज्या टाकायच्या आहे. थोडी कोथिंबीर पण आता मी कापून घेते आणि मग सांगते तुम्हाला समोरची प्रोसेस. मग छान भाजल्या गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि याला आपल्याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे, कारण खूप गरम आहे आता हे. आणि मग याची वरची जी सालं आहे ही सालं अशी काढून घ्यायची आपल्याला. हे भाजल्या गेलं ना त्याची सालं अशी ऑटोमॅटिक बाहेर निघतात अशी बरोबर. याला मी पूर्ण आता भाजून घेते, मग तुम्हाला दाखवते. इथे वांग सोलून झाले आहे. आता याचं हे देठ अशा पद्धतीने काढून घ्यायचं. एकदम सॉफ्ट असं भाजलं जातं, मंद आचेवर छान भाजून घ्यायचं. हे देठ काढून टाकते. <coughs> याला एक वेळ चेक करायचं की आतमध्ये काही कीड वगैरे आहे का. छान वांग आहे, कुठेच कीड नाहीये, काही नाहीये. कधी कधी काय होतं, आत बाहेरून छान दिसतं पण आतून कीड लागलेली असते. तिथे छान वांग भाजलं गेलेलं आहे. आता फोडणी करायची आपल्याला. टाकून घ्यायचं आहे पहिले थोडं तेल, एक दोन तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे.
आता टाकायचं आहे इथे थोडीशी मोहरी, त्यानंतर जिरे. जिरे मोहरी तडतडली की मग टाकायचं आहे आपल्याला पहिले साधा कांदा टाकायचा आहे, एकदम पातीचा कांदा नाही टाकायचा, साधा कांदा टाकायचा आहे. बरोबर लसणाच्या त्या पाकळ्या होत्या ठेचून घ्यायच्या आहे, त्या पेस्ट नाही करायची आहे, थोडं परतवून घ्यायचं. आता टाकायची आपल्याला इथे मेथी आणि टोमॅटो, त्याचबरोबर मिरची आणि पातीचा कांदा थोडा आधी टाकायचा. त्याला मिक्स करून घेते. दोन मिनिट परतवून घेतलं की यामध्ये लगेचच टाकायचं आहे हळद. त्यानंतर आपण मिरची टाकली आहे, पण थोडी अशी थोडंसं तिखट टाकायचं, बस, बाकी काही नाही टाकायचं. मसाले मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये उरलेली ही थोडी मेथी आणि आपले जे दाणे होते वाटाण्याचे ते यामध्ये टाकून द्यायचे. एकदम जास्त शिजवत नाही भाज्या बसायच्या भाज्या, कारण भरीत ऑलरेडी शिजलेलं आहे आणि भाज्या पण थोड्या आपल्याला अशा दातात येईल अशाच हव्या, एकदम शिजल्या की मग चांगलं नाही लागत ते भरीत. त्यानंतर यामध्ये टाकायचं हे शिजलेलं वांग. आता याला सगळं मिक्स करून घ्यायचं, एकदम प्रेस करून असं याला एकजीव करून घ्यायचं भरतामध्ये, याला मिक्स करून घ्यायचं. सगळ्यात शेवटी आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे भाज्यांचा वगैरे अंदाज घालून आपल्याला मीठ घालायचं आहे, त्यामुळे मीठ आधीच घालायचं नाही. छान मिक्स झालं आहे आपलं. यामध्ये टाकायचं आहे थोडंसं मीठ अंदाजाप्रमाणे, आणि यामध्ये कुठलेच मसाले वगैरे घालायचे नाही, नाहीतर मग भाज्यांची आणि जी वांग्याची चव आहे ती निघून जाते. त्यामुळे जसं आहे तसंच आपल्याला ठेवायचं आहे, कुठलाच गरम मसाला घालायचा नाहीये. वांग्याची टेस्ट आली पाहिजे आणि भाज्यांची. तर अशा पद्धतीने मिक्स करून झालाय. दोन मिनिट याला वाफ आणली की इथे आपलं वांग्याचं भरीत एकदम रेडी. भाकरी बरोबर किंवा पोळी बरोबर छान तुम्ही खाऊ शकता.
इथे एक दोन मिनिट मी शिजू दिलं होतं आणि आता टाकायची आहे छान कोथिंबीर. अशा पद्धतीने वांग्याचं भरी रे भरीत एकदम रेडी आहे. चला तर रेसिपी कशी वाटली आणि हिवाळ्यात असं तुम्ही भरीत करता का? भरपूर जण करत पण असेल आणि करत असाल तर मला प्लीज कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल जे कोणी त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला, बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला येतील. आणि व्हिडिओ बघितला की प्लीज एक लाईक करून द्यायचा, ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करायचा. चला मग भेटूया अजून अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत पाहत राहा इझी कुकिंग विथ सुप्रिया.